नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणीचे अर्ज बाद झाले आहेत. लाखोंच्या संख्येमध्ये लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झाले आहेत. आपल्या चॅनलवरती कधी खोटी माहिती दिली जात नाही हे लक्षात ठेवा. मी सबूत घेऊनच मी व्हिडिओ बनवतो, ठीक आहे. तर मंडळी, लाखोंच्या संख्येमध्ये अर्ज बाद केले जात आहेत. ही जी माहिती आहे ती स्वतः आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्याच कामाची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. लाखोंच्या संख्येमध्ये महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद केले आहेत. तर कोणत्या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत तर आपण समोर जाणून घेणार आहोत, ठीक आहे. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, लाखोंच्या संख्येमध्ये महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत, बाद केले गेलेले आहेत, ठीक आहे, बाद झाले आहेत. यापूर्वी ज्या महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत आता लाखोंच्या संख्येमध्ये बाद झाले आहेत, आता त्या महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. 10 लाख नाही, 20 लाख नाही, त्याच्यापेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. माझ्याकडे प्रूफ आहे, सबूत आहे. सबूत असल्याशिवाय मी व्हिडिओ बनवत नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे. कारण आपल्या चॅनलवरती कधी खोटी माहिती जी आहे ती दिली जात नाही. दुसऱ्या चॅनलवाले व्ह्यूज वाढवण्यासाठी खोटी माहिती देतात, ते मला काही करायचं नाही, ठीक आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही माझ्या व्हिडिओ बघत आहात, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलात, मी तुमच्यासाठी खरीच माहिती सांगेन. माझ्याकडे प्रूफ आहे, तो व्हिडिओ पण मी समोर दाखवणार आहे, ठीक आहे. मी पण माझ्या पत्नीचा लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे, फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, 5ही हप्ते तिला मिळालेले आहेत, ठीक आहे. पण आता लाखोंच्या संख्येमध्ये किती लाख संख्या आहे ते बघा, 50 लाखच्या जवळपास महिलांचे अर्ज बाद केले गेलेले आहेत. याच्यामध्ये तुमचा नंबर आहे की नाही हे मला माहिती नाही, पण माझ्याकडे सबूत आहे. महिला व बाल विकास मंत्री ज्या होत्या आदिती तटकरे, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. एक न्यूज चॅनलचा माझ्याकडे व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला समोर दाखवणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही मग मला कॉल करता की सर माझा अर्ज मला अजून पैसे नाही मिळाले, काय झालं, 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत, 2100 रुपये पण कधीपासून मिळणार हे पण माहिती मी तुम्हाला समोर सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की ही सगळी माहिती काय आहे ते, ठीक आहे. तेव्हा तुम्हाला सगळी माहिती कळून जाईल. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. 2100 रुपये केव्हापासून मिळणार आहे ते पण मी समोर सांगणार आहे. फक्त पहिले आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, माझ्याकडे सबूत आहे.
सबूत शिवाय, कारण एक तो एका न्यूज चॅनलचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, न्यूज चॅनलवरती कधी खोटी माहिती देत नाही. ओके, खुद अदिती तटकरेनं असं म्हटलेलं आहे की 50 लाखापर्यंत जे महिलांचे अर्ज आता बाद केले आहेत. तर मंडळी तो व्हिडिओ आपण बघूया. ठीक आहे, चला.
लाडक्या बहिणींच्या अर्जांची आता छाननी केली जाणार आहे. छाननीनंतर नियमबाह्य अर्ज बाद केले जाणार असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. 35 ते 50 लाख महिलांना लाभावर पाणी सोडावं लागण्याची शक्यता आहे. वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आता अर्जांची छाननी होणार आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न तसंच घरात चारचाकी वाहन असलेल्या महिलेलाही आता या योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी समोर येत होत्या आणि त्यानंतर आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडणार आहे. छाननीनंतर नियमबाह्य अर्ज बाद केले जाणार असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे या अर्ज छाननीनंतर 35 ते 50 लाख महिलांना लाडक्या बहीण योजनेच्या लाभावर पाणी सोडावं लागण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते.
तर मंडळी व्हिडिओ बघितला, आला तुमच्या लक्षात? 35 लाख ते 50 लाखच्या जवळपास महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत. का बाद केले गेले आहेत? त्यांच्याकडे चार चाकी वाहन असेल, जर तुमच्याकडे चार चाकी जर वाहन असेल तर तुमचा अर्ज पण बाद केला जाऊ शकतो. ठीक आहे, कसं चेक करायचं ते मला माहिती नाही. ठीक आहे, अजून ते एक वेबसाईट सुरू होणार आहे. मी समोरच्या व्हिडिओमध्ये पण व्हिडिओ टाकणार आहे की ती वेबसाईट काय आहे. ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांचे स्टेटस चेक करता येत नाही, बरोबर आहे. तर एक वेबसाईट लॉन्च करणार आहे सरकार, आता थोड्या दिवसात लॉन्च करणार आहे. मी तो व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती बनवून टाकून देईन. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ते माहिती जर माझ्यापर्यंत आली तर सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, तो व्हिडिओ मी बनवणार आहे, कारण नारी शक्ती दूत जे ॲप आहे त्याच्यावरती ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांचा स्टेटस वगैरे काय झाला आहे काय नाही ते चेक करता येत नाही. फक्त एक वेबसाईट लॉन्च होणार आहे काही दिवसातच, या 2 ते 3 दिवसात वेबसाईट ते लॉन्च होणार आहे. ती वेबसाईट लॉन्च झाल्याबरोबर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकून देईन. ओके, तर मंडळी बघा, 21 रुपये कधी मिळणार आहेत? तर बघा, निवडणुकीपूर्वी जेव्हा निवडणुकीचा प्रचार चालू होता तेव्हा महायुती सरकारचा त्यांचा जाहीरनामा होता. त्या जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारनं असं म्हटलं आहे की आमचं जर सरकार निवडून आलं तर महिलांना 21 रुपये आम्ही देऊ. या आधी पण मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही 30 इमेज जे आहे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. हा व्हिडिओ जाऊन नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की 21 रुपये कधीपासून मिळणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला आता ज्या डिसेंबर महिन्यात 2100 नाही मिळणार, जानेवारी महिन्यात मिळणार की नाही मिळणार हे पण मला माहीत नाही, पण केव्हापासून लागू करणार आहेत मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. ठीक आहे, 21 रुपये माझ्या मताने तरी 100 दिवसाचा नंतरच तुम्हाला 100 दिवसाच्या आत त्यांनी असं जाहीर केलं होतं की 21 रुपये आम्ही 100 दिवसाच्या आत जाहीर म्हणजे लागू करणार आहोत लाडकी बहीणवाल्यांना. तर माझ्या तरी मताने मार्च किंवा एप्रिलमध्ये ते लागू होऊ शकते. ठीक आहे. तर मंडळी, आजचा आपला विषय आहे 50 लाखच्या जवळपास महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत. तुमच्याकडे 4 चाकी वाहन असेल किंवा तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी पण तुमचा अर्ज बाद होऊ शकतो, किंवा तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरी पण तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. कारण 50 लाखांपर्यंत, ठीक आहे, 50 लाखच्या जवळपास महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत. याच्यात तुमचा नंबर आहे की नाही हे मला माहीत नाही. ठीक आहे. ज्यांनी पोर्टलवरती फॉर्म भरलेला आहे ladkibahin.maharashtra.gov.in, त्या पोर्टलवरती जाऊन तुमचा फॉर्म स्टेटस जे आहे ते चेक करता येते. पण नारी शक्ती दूतवरती ज्यांनी फॉर्म भरलेला आहे सुरुवातीला, ठीक आहे, जुलै महिन्यात ज्यांनी फॉर्म भरला आहे नारी शक्ती दूत ॲपवरून, त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही. ती लवकरच माहिती माझ्यापर्यंत येणार आहे. ठीक आहे, मी तो व्हिडिओ लवकरच बनवून टाकेन. ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. 50 लाखाच्या जवळपास महिलांचे अर्ज बाद केले गेले आहेत. माझ्याजवळ सबूत आहे, मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवला आहे. ओके. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती कधी खोटी माहिती दिली जात नाही. जे माहिती माझ्यापर्यंत येते त्याची पडताळणी करूनच मी व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. माझ्या पत्नीचा पण मी फॉर्म भरलेला आहे, मी तुम्हाला कधी खोटी माहिती देत नाही. ठीक आहे. माझ्यावर विश्वास असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. जर नसेल तर नको करा, माझी काही जबरदस्ती नाही तुमच्यावर. ठीक आहे. आणि व्हिडिओला एक लाईक करा. लाईक का करा म्हणतो, कारण हा जो व्हिडिओ आहे त्या महिलापर्यंत पोहोचू द्या, खेड्यापाड्यातल्या छोट्याशा गावातल्या महिलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, जेणेकरून त्यांना पण ही माहिती कळेल. ठीक आहे. माझ्यासाठी लाईक नको करा. ठीक आहे, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, उद्याचा अजून एक स्पेशल व्हिडिओ लाडकी बहीणबद्दल घेऊन येऊ, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.